नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
ट्रॅव्हल्स मध्ये जबरी चोरी करणारे आरोपी जेरबंद, रोख रक्कम व चारचाकी गाडीसह एकूण 2,07,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. दिनांक 24 जुलै रोजी रात्री 11 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास समृद्धी लॉज समोर बाकोरी फाटा वाघोली पुणे येथील हायवेवर खाजगी ट्रॅव्हल्सचे प्रवासी बसण्यासाठी उभा असताना चार अनोळखी इसमांनी येऊन पैशांची मागणी करून चालक व वाहक यांना मारहाण करून दोन इसमांनी त्यांच्या खिशातील पैसे काढून घेऊन त्यांच्याकडील चारचाकी गाडीत ते चार इसम निघून गेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दरम्यान फिर्यादी भाऊसाहेब युवराज मिसळ, वय 26 वर्षे, धंदा चालक, राहणार मयूर नायगाव, तालुका पाटोदा, जिल्हा बीड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास पथक प्रभारी पोलीस उपनिरीक्षक मनोज बागल हे करत असताना त्यांच्या सोबतचे तपास पथकातील पोलीस हवालदार ठोंबरे, पोलीस शिपाई समीर बोर्डे, पांडुरंग माने, दीपक कोकरे, साईनाथ रोकडे यांना मिळालेल्या गोपनीय बातमी व तांत्रिक विश्लेषण आधारे दाखल गुन्हा उघडकीस आणून साहिल संतोष बवले, वय 22 वर्षे, धंदा व्यवसाय, राहणार जिल्हा परिषद शाळा जवळ, डिंग्रजवाडी, कोरेगाव भीमा, तालुका शिरूर. ओंकार सुरेश साकोरे, वय 21 वर्षे, धंदा खाजगी नोकरी, राहणार लेन नंबर 2, गुलमोहर सिटी, BJS फाटा, वाघोली, तालुका हवेली. महेश विठ्ठल कवडे, वय 20 वर्षे, धंदा शिक्षण, राहणार मधुनमालती सदन, लेन नंबर 10, गुलमोहर सिटी, बकोरी फाटा, वाघोली. मूळ राहणार गणेश मंदिराजवळ, कडाचीवाडी, चाकण, तालुका खेड. नितांत चंद्रशेखर छापानी मोहन, वय 20 वर्षे, धंदा शिक्षण, राहणार मधुनमालती सदन, लेन नंबर 10, गुलमोहर सिटी, बकोरी फाटा, वाघोली, पुणे. मूळ राहणार विकास विद्यालय लाईन, विम रोड, अमरावती यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचे निष्पन्न झाले असल्याचे आरोपी 1 ते 4 यांना अटक करून त्यांच्याकडून रोख रक्कम व चारचाकी गाडीसह एकूण 2,07,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त, येरवडा विभाग, पुणे शहर यांचे मार्गदर्शनाखाली युवराज हांडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, Wagholi police station, Asaram Shette, police निरीक्षक गुन्हे, वाघोली पोलीस स्टेशन, तपास पथक अधिकारी पोलीस उपनिरीक्षक मनोज बागल, पोलीस हवालदार बाबासाहेब मोराळे, ठोंबरे, प्रदीप मोटे, पोलीस शिपाई मंगेश जाधव, सुनील कुसाळकर, समीर बोर्डे, पांडुरंग माने, विशाल गायकवाड, दीपक कोकरे, साईनाथ रोकडे, प्रीतम वाघ, शिवाजी चव्हाण, सतीश बिरादार यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी तुषार लवेसोबत Thalak ghadamod.